तिथं येऊन काय करू मी? इथं मला चांगलं काम भेटलं आता तर तिथं येऊन अजून तसंच काय? पोरगी तर पाहून नाही राहिली, तूही नाही पाहून राहिली ना बाबाही नाही पाहून राहिले.
काऊन पाहून नाही राहिले का ते बाबा? ते बाबा फिरूनच तर राहिले, वन वन तर फिरून राहिले, इकडे जाते तिकडे जाते, त्या गावले जाते त्या गावले जाते, खालीच तर येते. हा एकही तर पता असा भेटून नाही राहिला का याच तुम्ही पावाले, आम्ही येतोच तुमच्या घरपर्यंत, तुम्ही आमच्या घरपर्यंत, असा तर एकही पता भेटून नाही राहिला, तर काय करू मग आम्ही? आणि तू जाऊन बसला तिथं बहिणीच्या घरी, तिथं जाऊन बसला ना पोरगी भेटन का? तिथून लग्न होईन का तू?
आई जास्त शायनी नको बनू. बाईच्या घरी मी आता सात आठ महिने झाले तर आता येऊन बसलो. बाईच्या लग्नाला किती वर्ष झाले? किती वर्ष झाले बाईच्या लग्नाला? दहा बारा वर्ष झाले. मग दहा बारा वर्षापासून मला पोरगीच नाही भेटली का माझ्यासाठी? माझ्या लग्नासाठी पोरगीच नाही भेटली का? आता वर आता हाल माया बत्तीस वर्षाचं वय झालं, बत्तीस वर्ष झालं वय माय, आतापर्यंत पोरगीच नाही भेटली माझ्यासाठी. पाहिलीच नाही ना, पाहतच नाही ना तुम्ही. बाबा आले तुला आई वाटतच नाही का माझं लग्न झालं पाहिजे म्हणून.
काही बी नको बोलू संदीप, काही बी नको बोलू, जे तोंडात आलं ते. कोणत्या मायबापाला वाटते का पोराचं लग्न नाही झालं पाहिजे म्हणून? आम्हाला तर वाटते काही बापा तुझे लग्न होते आणि काही आपण आम्ही मोकळे होतो. हा तर तू साजरा नाही राहिला ना एवढे वर्ष, साजरा राहिला असता ना तर आतापर्यंत साजरी पोरगी भेटली असती, साजरी बायको भेटली असती तुला, आणि लेकरं मोठे मोठाले राहिले असते, पिंकीच्या खालोखाल तुझे लेकरं राहिले असते, साजरा राहिला असता तर.
साजरा नाही राहिलो मी तर कसा राहिलो मी? कसा राहिलो आई मी? कसा राहिलो तू सांग.
एक काम धरून राहिला नाही तू, एक काम धरून राहिला नाही तू. हा आठ दिवस असाच फिरला आणि मग आठ दिवस अजून काम केलं, आणि काय सांगावं मग पोरीवाला येईल, पोरीचा बाप कोणत्या याच्यावर देईन तू तुले पोरगी? आमच्या मायबापाच्या भरोशावर देते का पोरगी कोणी? पोरालेच पाहिजे. तू तर तू आता कामाचा ठिकाणा नव्हता, मग काय तुला पोरगी भेटन? पाहिली नाही का एवढ्या वर्ष, पाहिले नाही का त्यासाठी पोरगी? आतापर्यंत पोरीच नाही पाहिल्या का तुझ्यासाठी? किती किती पोरी पाहिल्या मा पोरीसाठी? एवढे रिश्ते नाही पाहिले मी तुझ्यासाठी, एवढं पाहिलं तरी भेटली नाही. आताही तू तिथं लागला, आता एक महिना करशील अजून सोडून देशील.
तुलाच माहित आहे का आई? तुलाच माहित आहे का? आता मला हे चांगलं काम भेटलं, हे चांगलं बसल्या बसल्याचं काम आहे, एसीत एसीत राहतो मी दिवसभर मस्त. आणि हे काम काय सोडून मी आता?
काय काय पाहता मग इकडे आई संग बोलून राहिला तू आता? मग त्या बापाला मना करून देऊ का नको पाहू पोरगी म्हणू काय आता? ते पार्वतीच पाहिजे का आता पोरगी तुझ्यासाठी? तुझी बहीण त्या भाटवाच पाहिजे का आता पोरगी? सांग मग त्या बापाले इकडे तिकडे फिरायला बंद करतो.
तर सांगून दे बाबाला, नको नको पाहू म्हणा माझ्यासाठी पोरगी. तसंही काही बाबाच्या हातानं माझं लग्न होत नाही, होत नाही बाबाच्या हातानं माझं लग्न. मीच पाहतो आता, बाई पाहते, भाऊजी पाहते. जेव्हा आता राहिलं असतं ना आई बाबाच्या हातानं काही तर माझं लग्न झालं असतं. आणि तू मलाच खराब म्हणतो का? एवढंही खराब नव्हतो मी.
आम्हालाच बोलतो उलटा, तुझ्या ये ना तुले पोरगी नाही भेटली. हो तुले पाहून पोरगी देतीन, आम्हाला पाहून नाही पोरगी देतीन कोणी.
हा हो ठीक आहे, मी लय जसा लयच खराब आहो ना आई, लयच खराब आहो मी. मला पाहिलं का पैतेच लोक एवढा खराब आहो मी. ठेवतो मी फोन आता, चल ठीक आहे.
काय म्हणते संदीप, काय म्हणते आई?
बाई मी तर कंटाळलो बाई, मी मा मायबापाले कंटाळलो. आता तिथं काय राहतं म्हणते, आता इकडे गावात ये म्हणते आता. हो त्याच्याजवळ राहायला बोलावते मला, तिथं काम नाही ना धंदा नाही. इकडे मला आता चांगलं काम भेटलं, आता इथून तिकडे बोलावते, आता तिथंच राहून पोरगी भेटा तिथंच लग्न होईन का म्हणते तुया म्हणते. बाई तू सांग, भाऊजी तुम्ही सांगा, लग्न व्हायचं राहिलं असतं तर माय कधी कधीच लग्न झालं असतं. तिथं राहून माय लग्न होत नाही हे मला माहीत झालं, म्हणून मी इथं आलो. तर माई अशी म्हणते, बाई तू सांग आता मी काय करू? एवढं चांगलं कामाला लात मारून तिथं जाऊ काय?
हा राहू दे ना आई, काय कुणीकडे कुणीकडच्या कुणीकडे बोलते, तू ध्यान नको देऊ. आता गेली होती मी ते आपल्या गावात आहे का नाही गाईवाले, ओळखत असं ना तू गाईवाले, त्याच्या पोरीसाठी गोष्ट करायला गेली होती मी तुईवाली.
हो हो बाई चांगले बोलते ते. काय त्याचं नाव आहे बोट बरंच नाव आहे त्याचं, अं, देवदास देवदास. हो चांगले बोलते. असं रस्त्यावर की मी येतो ना तर भेटते, चांगले बोलते. त्याची पोरगी आहे काय? काय नाव आहे बाई? चांगली सुंदर आहे का? मी पाहिलं नाही बा अजून. तेच वय का एक वेळा मी पाहिलो होतो रस्त्यावर, मी तुला सांगत होतो, तेच वय का त्याची पोरगी?
नाही रे, ते नाही होय, ते दुसरी आहे, हे तिच्यापेक्षा लहान आहे, ते दुसरी आहे, हे दुसरी आहे. हे बी चांगली आहे, मस्त आहे स्वभावानं, की गरीब आहे लोक, तिचे मायबाप बी गरीब आहे, ते बी गरीब आहे, चांगली आहे.
मग बाई काय म्हणे, काय म्हणे तू भाऊ?
आता पाय संदीप, पोरगी घरी येवाची आहे, पोरगी घरी आली का पोरीला विचारतो म्हणे आम्ही, आणि आम्ही विचार करतो म्हणे, मग सांगतो म्हणे तुम्हाला, असं म्हटलं बापा.
बाई काही करतो, आपल्या गावात दोन पोरी आहे, दोघीतून एखादी तरी मला भेटली पाहिजे बाई. काही करतो, ह्या वर्षी माझ्या झालं पाहिजे, नाही तर मी आई बाबाच्या भरोश्यावर बसून ना तर माझं लग्न नाही होत बाई. आता बत्तीस वर्षाचं वय झालं माझ्या, बत्तीस वर्षाचं झालो मी, काही होईल माझ्या लग्न? लग्नाचं वय निघून राहिलं माझ्या. होईन संदीप, निघालं का लग्नाचं वय? चाळीस चाळीस वर्षाची पोरं आहेत पडली, तू तर बत्तीसच वर्षाचा आहे, अजून आठ वर्ष बाकी आहे तुले. आठ वर्ष टाइम आहे अजून, आठ वर्षात भेटत नाही का पोरगी? भेटते भेटते, तू तू काळजी करू नको, भेटते पोरगी. पैसा जमा कर फक्त.
आता पाच हजार देजा बरोबर मला.
पाच हजार? हा पाच हजार मागून राहिली, अशी मागून राहिली का जशी पाच रुपये मागते काय? का पाच रुपये देजा बरोबर मला? हा तशासारखीच मागून राहिली, पाच हजार रुपये मागून राहिली तू. हा पाच वर तीन झिरो.
पाच वर तीनच झिरो मागितले मी, ते बरं झालं चार न पाच झिरो नाही मागितले मी. हा चार झिरो मागितले असते तर काय केलं असतं तुम्ही? अजून पाच झिरो मागितले असते तर काय केलं असतं? पाच हजारच मागितले फक्त मी, पाच हजार काम आहे मला म्हणून आपल्या घरच्यासाठीच.
कायले कायले पाहिजे तुले पाच हजार रुपये? कायले पाहिजे तुले? काय काम पडलं आता? सण नाही त्योहार नाही. हम्म
आता पुष्पाचा सातवा महिना करा लागन ना, सातवा महिना लागला ना तिले, झाला अर्धा, काही करू तिचा सातवा महिना, तर आता सातवा महिना ओटी भराचे कार्यक्रम करा लागन ना, त्याच्यासाठी मागून राहिले मी तुम्हाला पाच हजार रुपये.
ओटीच भरायची आहे ना, तर मग ओटीचं सामान घेऊन येतो ना, भरून देतो ओटी घरच्या घरी. मग पाच हजार रुपये कायले लागते त्याले? हा
हा तर थोडासा धुमधडाक्यानंच करून म्हणतो, झुला गिला, अजून तिच्यासाठी साडी, तिच्यासाठी हार फुलाचे, असं तसं मेकअप घेकअप, अजून गावातल्या बाया बोलावून थोडंसं नाश्ता पाणी हे ते असं म्हणतो, फोटोवाला असं चांगलं धुमधडाक्यानंच करतो म्हणतो, असा विचार आहे. तर पाच हजार होऊन जाते.
पाच हजारात होते का मग? धूमधडाकानं करतो म्हणशील तर तीस चाळीस हजार लागते. फोटोवालाच तर पाच दहा हजारचा फोटोलेच लागून जाईल मग फोटोवाला ठेवशील तर.
एवढे कायले फोटो काढायचे? पाच पन्नास शंभर, हा पाच पन्नास शंभर फोटो काढायला किती नाही, तीन चार हजारांना तर येऊनच जाईल ना.
झालंच ते दहा हजारावर जातेच. त्याच्यापेक्षा फोटोवाला की काही नको ठेवू. सुनबाईसाठी एक साडी घेऊन ये, काय आणतं घेणा एखादा ते घेणा घेऊन ये, नाश्ता पाण्याचं घेऊन ये, बायाले बोलावून घे आणि करून घे.
ठीक आहे मग तरी पाच हजार रुपये द्या लागतेच तिच्यासाठी साडी. का म्हणजे का दोनशे तीनशेची साडी आणू का मग? चांगली तर साडी आणा लागल, खारक बदाम हे ते ओटीचं सामान, तरी पाच हजार रुपये लागते, द्या पाच हजार रुपये.
ठीक आहे ठीक आहे, मग आताच पाहिजे का तुले?
हो ना हो, आजच पाहिजे. आज आता मी खरेदी करून घेतो ना, काय काय पाहिजे काय काय नाही त्याची तयारी करून घेतो. कोणाकोणाला सांगायचं आहे कोणाकोणाला बोलावायचं आहे हे सगळं करून घेतो. उद्या मग सातवा महिन्याचा कार्यक्रम.
ठीक आहे भाऊ, पण आता घरी तर नाही आहे आपल्यापाशी पैसे, बँकेत आहे. तर चाल मग माझ्या संगच बँकेतून पैसे काढून काय काय घेवायचं आहे घेऊन घेतो.
ठीक आहे ना, तर चला मी शांताबाईला संग घेऊन घेतो. हं?
आता त्याइले काय संग घेतो काय काम?
काय काय ठेवायचं आहे काय काय नाही मला एकटीला सुचणार नाही. शांताबाई संग राहीन तर ते काही सांगन, काही मी काही ते, असं करून सगळं आणू. नाही मी भूलभाल होईन मग. मग घडी घडी काय गावातल्या गावात हाय नाही आपलं, दूर जावं लागते म्हणून म्हणतो शांताबाईला संग घेऊन घेतो.
घेऊन घे मग, घेऊन घे मग, मोटरनच चाल मग आपल्या लालपरीनं. अं, जाय मग सांगून दे, घेऊन ये शांता वहिनीले, मी सडकावर होतो तोपर्यंत.
हो पुष्पाला सांगून देतो मी, तुम्ही चला तोपर्यंत सडकीवर. पुष्पा हम्म काय म्हणता आई? हे पाय पुष्पा, आता तुला सातवा महिना लागला ना, आता सातवा महिना कार्यक्रम करा लागन का नाही? आई केला तरी चालते, नाही केला तरी चालते. तुले चालत असं नाही केला तर तुले कायचीच हौस नाही पुष्पा, कायचीच हौस नाही तुले. हा कशी बायको आहे तू, जेवण जुवान आहे सादरी आता. हा हौस राहिली पाहिजे. आम्ही पाय एवढ्या म्हाताऱ्या झालं तरी आमच्यामध्ये किती हौस आहे. मी ते शांताबाई, ते इंदिरा, ते विमलाताई, किती हौसी बाई आहे आम्ही. आणि एक तू आहे, जराही हौस नाही त्यामध्ये. आई तसं नाही, तसं नाही तर मग कसं मन मारून राहतं. हा मन मारून राहतं, मन मारून नको राहत जाऊ, जे हौस आहे ते काढून घ्यावा. आता पहिला कृष्णाच्या वेळेस एवढं धुमधडाक्यानं केलं नाही आपण, आता दुसरं आहे तर आता आता हाय आपल्यापाशी आपली सवगड आहे तर चांगली धुमधडाक्यानं करतो म्हणतो तुझ्या सातवा महिना. गावातल्या लोकांनाही वाटलं पाहिजे की दुसरं असून बी धुमधडाक्यानं सातवा महिना करून राहिली गंगा सुनीचा, म्हणून मी करून राहिली. नाही आई तसं नाही. बस एक शब्द धरला तू ना का बस थोच बोलशील तू घडी घडी, तसं नाही तसं नाही तसं नाही. कसं आहे मग तसं नाही का? बरं जाऊ दे, त्या संग जास्त वाद घालायची मला इच्छा नाही आहे. तू सांग आता तुझ्यासाठी काय काय पाहिजे तुले. मा इच्छा ना माय मनात जे आहे ते मी आणून. तू इच्छा सांग, तू इच्छा सांग तुले काय काय पाहिजे. तू काय इच्छा आहे का तुझ्या सातवा महिन्यात तुला काय काय घेतलं पाहिजे, काय इच्छा आहे सांग मला. आई काय काय आणा लागते, काय लागते एवढं? साडी आणि बस, दुसरं काय लागते? ओटीचं सामान बस तेवढंच पाहिजे का, दुसरं काही नाही पाहिजे? नाही आई दुसरं काय काय लागते, दुसरं तर काही नाही ना. बरं बापा हात जोडले तुले मी, साधू माय हात जोडले, तू राहत जाय साधी सुधीच राहत जाय तो, मी आणतो मामा नाना जे जे आणायचं आहे ते.
चाल ना गंगा.
हो माणूस बी एक चिल्लावते. चला तिथंच उभा आहे तिकडे सडकापर्यंत चला ना. मी येतो ना शांताबाईला घेऊन येतो ना. चल ना सडकावर उभा ना, इथंच उभे राहून वाट पाहून राहिले काय. झालं शांताबाई अंग पाय धुवून झालं? तू तर तयार आहे, कुठं चालली काय? नाही व कुठं जाईन बापा मी, आता काम धंदे झाले, अंग पाय धुतली, लावली जराशी क्रीम ढेरीम, हा पावडर फावडर, नाही तसंच राहावं काय भूतावानी.
नाही नाही भूतावानी कायले बापा, लावा लागते ना क्रीम बिरीम पावडर धावडर लावा लागते. बरं मग माझ्या चालतं काय? चाल ना, चालत असेल तर तुला काम नसन तर. कुठं व गंगा, कुठं कुठं नेतं मले? एवढी बी घाबरल्या स्वरात नको बोलू बापा, एवढं नको घाबरू. तुला काय मी वाघाच्या गुफेत नाही नेत? नाही हो गंगा, तसं नाही हो, मी कायले भीन हो, तू कायले मले वाघाच्या गुफेत नेशील? मी म्हटलं आश्चर्यचकित झाली मी का बा कुठं नेतं मले असं होय. शांताबाई आता तुला तर माहितच आहे, मा सुनीले सातवा महिना लागला, झाला अर्धा महिना सातवा लागून, तर म्हटलं सातव्या महिन्याचा कार्यक्रम करतो तर खरेदी करायला जातो, तर म्हणतो तू चाल मा संग खरेदी करायला. काऊन तुला नाही माहित काय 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 घ्यावं लागते तर? माहित आहे मला, माहित आहे, पण म्हटलं भुलली सवरली मी तर, मला आठवण नाही राहिली तर मग अजून कोण जाईन उद्या वेळेवर, उद्या करतो म्हणतो कार्यक्रम, म्हणून म्हणतो तू चाल मा संग, तुला जे जे आठवलं ते तू सांगजो, मला आठवलं ते मी सांगन. दोघी राहू का नाही तर बरी बरी होईन शॉपिंग खरेदी बरी होईन, मा एकटीनं नाही होणार, म्हणून म्हणतो तुले चाल संग माया. ठीक आहे मग चाल बापा. मग आताच चालून राहिली का? आताच चालतं काय? हो ना आताच ना, हे रमेशचे बाबा बी येऊन राहिले, ते सडकावर वाट पाहतच ना आपली वाली, तर चाल ना मग आता तुला टाइम आहे ना, जेवण घेऊन केली? हो जेवली मी, पण आता गोल्याचे बाबा वावरात गेले, ते घरी येतील तर मग कुठं गेली कुठं गेली करतील. गौरीला सांगून दे ना तू, गौरीला सांगून दे कमी गंगा संग बाजारात चालली म्हणून, मग रामदास भाऊ आले म्हणजे गौरी ताईला सांगून देईन. हो गौरीला सांगून देतो. गौरी गौरी. हो आई काय म्हणता? मी गंगा संग चालली खरेदी करायला सातव्या महिन्याची. आता पुष्पाचा सातवा महिना लागला म्हणते, तिचा सातवा महिना कार्यक्रम करतो म्हणते हे, तर मला घेऊन जाते हे, चाल म्हणते मला, तर मी हिच्या संग खरेदी करायला चालली, ते बाबा आले म्हणजे सांगून देतो त्याने तर गंगा संग बाजारात गेली म्हणा. हं? ठीक आहे आई, मी सांगून देईन तसं. चाल व गंगा. पुष्पाताईचं तर दुसरं वय गडे, हे दुसरं बाळ होय, तरी गंगा काकू ताईचा सातवा महिन्याचा कार्यक्रम करते.
गोष्ट तर खरीच आहे पार्वती तुझ्या आईची, एकुलतं एक पोरगा आहे तर तुझ्या आई बापालाही वाटते का आमचं पोरगा आमच्या जवळ राहिलं पाहिजे.
त्यालाही वाटते तसं आणि त्यालाही वाटते काय, त्याला काय खुशी नाही आहे मायबापाला सोडून इथं रावाची, त्यालाही वाटते का मायबापापाशी राहिलं पाहिजे. पण आता तिथं त्याला कामं नाही भेटले साजरे, इथं आला राहिला तर त्याला काम भेटलं साजरं तर राहून राहिला तो.
नाही पण पार्वती एक एकुलता एक पोरगा आहे आणि मायबापाला सोडून दुसऱ्या ठिकाणी राहते, हे काही बरं दिसते काय? मायबापाला घेऊन चाललं पाहिजे, मायबापाले मायबापासोबत राहिलं पाहिजे.
थोस घेऊन चालन त्याले पुढे चालून, आता त्याचा हुकून होते तोपर्यंत ते करतेत, आणि नाही झालं म्हणजे थोस सांभाळन त्याले. तुम्ही सांभाळन का मी सांभाळन? नाही ना, थोस सांभाळन त्याले, त्याले त्याच्या मायबापाले थोस सांभाळन. तुम्ही नको एवढी फिकर करा मा मायबापाची, त्याचं पोरगच त्याले सांभाळन. आता थोडंसं त्याचं बरं नाही लग्न नाही होऊन राहिलं म्हणून तो इकडे आहे, उद्या बरं एक वेळा लग्न आणि चांगलं घर वसू द्या बरं, चांगलं उद्या बरं त्याचं मायबापाले संग घेऊन येते तो, मायबापाले साजरं ठेवते. मग
आणि तुला भुलून जाईन.
मलाही नाही बोलत तो, मलाही नाही बोलत आणि मायबापालाही भुलत नाही तो, आणि बायकोलाही भुलत नाही, बायकोलाही चांगलं वागवून तो. असं नाही का मायबाप बहीण साजरी बायको खराब, बायको चांगली मायबाप बहीण खराब, असं नाही आहे काही त्याचं. मा भाऊ तसा नाही आहे, लय साध्या मनाचा आहे, लय भोळ्या मनाचा आहे मा भाऊ, लय चांगल्या स्वभावाचा आहे. आता एक वेळा फक्त त्याचं जुळलं पाहिजे बापा, कोणती ना कोणती पोरगी भेटली पाहिजे. ये गीताची की पोरगी झाली ना, भेटली ना तर बस मस्त होईन मग. गरीब आहे, गरीबाची पोरगी जाण ठेवते, भेटली घेतली ना तर मस्त होईन.
आता पाहू ना टायमावर, पाहू ना पार्वती, आता कायले बोलून दाखवतो, पाहू टायमावर कोणाला भुलते आणि कोणाला ठेवते तर.
हो तर मग तुम्हीच तर बोलून दाखवून राहिले, तुम्ही पहा ना टायमाची वाट. आणि आता नाही जावं लागत का तुम्हाला कामाले? आता करून देतो पटकन तुम्हाला भाजी पोळी, पया कामाले. ते जास्त जास्तीचा विचार नको करत जा.
नाही पण मायबापाले सोडून म्हणतो, मायबापाले नाही सोडाव, तेनं जन्म दिला, तेनं संग ठेवलं आणि मोठे झाले तर सोडून द्या त्याले.
हो मोठे हुशार आहे तुमचे मायबाप नाही ना म्हणून तुम्ही असे म्हणता. राहिले असते तर तुम्ही सोडून दिलं असतं, तुम्ही काय माबाप मायबापाला धरून नाही राहिले असते, तुम्ही सोडलं असतं.
हुट हुट कधीच नाही, तुले सोडलो असतो मी, माय मायबापाला नाही सोडलो असतो मी. हा इथं मा घरी संग ठेवलं असतं, चारलं असतं त्याले म्या, मी कमाई केलो असतो. मायबाप मायबापाला सोडलो असतो का मी?
तुम्ही चारलं असतं कमाई करून त्याले का त्याचीच कमाई तुम्ही खाल्ली असते? त्याचे वृद्ध महिना तोच खाल्ला असता. हा दोघालाही भेटले असते दोन दोन अडीच अडीच हजार तर पाच हजार दोघाचे येत होते, तेच खाल्ले असते तुम्ही. असं का नाही म्हणत?
आता जास्त बोलू नको, लय जास्त चकर चकर चबर चबर करतो तू, चरक चरक चालते तू जीभ. जाय पटकन बनव भाजी पोळी फटकन आणि जाऊ दे मले.
मग बोलली तर कशी झोमते तुम्हाला? तुम्ही बोलता तर ते चालते, मी बोलली तर सरकन झोमते तुम्हाला.
हो जाय जाय, डोकं गरम नको करू, तशी गरमी लय होऊन राहिली, तपून राहिलं वरतून, तू नको तपू अजून, जाय कर भाजी पोळी.
पहिले झुला घेऊन घेऊ का हो शांताबाई? घेऊन घेतो आणि यायच्या हाती तुमच्या देराच्या हाती पाठवून देतो. हा झुला कायच्यासाठी? झुल्यात नाही बसवत काय तिले? बाईले झुल्यात नाही बसवत काय मग? साडी गिडी घालून तयार गियार करून झुल्यात बसवते ना, तर तो झुला म्हणतो मी. घेऊन घेऊ काय? काय हजार पंधराशेचा भेटन नाही? मा घरी हाय नाही. कृष्णाच्या वेळेस मी असं झुल्यात गिल्यात बसवलंच नव्हतं. साधं सुद्धा घरच्या घरी साडी दिली होती घालून, हिरवी साडी हिरव्या बांगड्यानं ओटी भरली होती, झालं. असंच केलं होतं मी घरच्या घरी साधं सुद्धा. आता म्हणतो धूमधडाक्यानं जसं तू कसं गौरीचं केलं होतं, गौरीच्या मायनं गौरीचं केलं होतं, तसं करतो म्हणतो मी आता हिचं पुष्पाचं. कायले घेतो हो झुला, मा घरी हाय ना, गौरीच्या वेळेस मी नेला होता, हाय मा घरी, राहू दे घेऊ नको, थोच थोच घेऊन जाय. वर तर ठेवला मी, वर तर ठेवला आहे चांगला बांधून बुंधून ठेवला आहे, थोच घेऊन जाजो, त्याला सोजो सुजो करून थोच वापरजो. काय ते दुसरा खर्च करतो तू अजून दोन तीन हजाराचा होते. चालते का मग एकमेकीचं? चालते म्हणजे चालतेच ना. काय होते त्याले? त्याला काही दिकलं आहे काय? हा त्याला काही भारमंतर मंतर थोडी टाकलाय त्याच्यावर का दुसऱ्या बाईले चालत नाही? चालते.
नाही गौरीले पोरगी झाली त्या झुल्यात बसून तुम्हा सुनीले पोरगी नाही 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 शांताबाई राहू दे, मी दुसराच घेतो नवा. काय नाही घेतो हो दुसरा, तुला म्हणून राहिली मी तर खर्च होईन, खर्च वाचून राहिली तू आता घे, तुझ्याजवळ पैसे असेल तर घे, दुसरा घे. आता फक्त सातवा महिना होता, तिचा सातवा महिना केला गौरीचा, तेव्हा बसली झुल्यामध्ये, मग काय बसली ते झुल्यामध्ये, मग वर तसं ठेवून दिला मी. आणि पोरगी झाली आराध्यासाठी लेकरासाठी मी दुसरा झुला आणला होता. नाही ना शांताबाई राहू दे, मी दुसराच घेतो, दुसराच घेतो ना मी. घे बापा दुसरा घे, घे बाटून जाईन तू सून नाही मासुनीचा बसलेला झुला तू सून बसंत. नाही व तसं नाही व शांताबाई तसं नाही, पण काय ले म्हणतो आता आता गौरीचा बी करशील ना तू सातवा महिना, तर मग अजून तिची थे बसन, अजून थे बसन, अजून थे बसन, त्याच्यापेक्षा राहू दे. माय असं म्हणणं होतं बापा का आता तू हे पुष्पाचं आखरीचं होय का तिसरं होईन अजून? त्याच्या मनावर आहे बापा, दोघांच्या मनावर, आपण काय म्हणावं त्याच्यामध्ये, आपण बोलू शकतो का बापा? त्याच्या मनावर झालं तरी ठीक, नाही झालं तरी ठीक. मग आता तू कोरा कोरा झुला घेशील तर मग पडला नाही राहीन तसाच. मी गौरीच्या वेळेस घेतली ती दुसरं होणार होतं तिला, म्हणून दुसऱ्या वेळेस काम येईन म्हटलं, अजून कोणाला काम येईन म्हणून घेतलं म्या, तर तोच वापर ना आता. आता गौरीचा जो आहे गौरीसाठी घेतला होता म्या, तोच घेऊन जाय, त्याला पूस पास करजो साजरी, अमृत टाकून देतो त्याच्यावर, जल जल गंगा जल टाकून घेजो, चांगलं सजव सुजव करून थस्त नवा होते. आणि तुले बा खर्च करायचा कर बापा, मी जबरदस्ती नाही करत, घे नवा घे. माय मनच ना नाही, राहू दे, घेतो मी दुसराच घेतो, राहू दे. लागन तर मग मी देऊन देईन कोणाला, हा कोणाला दुसरे आहे दादा गावामध्ये अजून नव्या नव्या सोना, त्या इंदिराच्या सोनीला देऊन देईन मी, राहू दे. हे आले भाऊजी आले. बापा बापा किती टाइम लागला हो तुम्हाला. बरं झालं शांताबाईले मी संग आणलं, गोष्टी गोष्टीत टाइम निघून गेला तर तुमची आठवणही नाही आली मला, नाही तर झाली असती मी आता इथं बोर.
हो तिथं कॅशियर तुझ्या बाप बसलाय का नाही, मी गेल्याबरोबर मला कॅश देते.
मा बाप मग आहे मा बाप कॅशर आहे मा बाप, शिकला सवरला तर दिला नाही का तुम्हाला? हा तुम्हाला पाहून तुमचा टोपीवाला धोत्र्या काय तुम्हाला दिन पहिले लागले असेल लाईनीमध्ये, आणा द्या, जास्त बोलू नका, द्या पैसे. किती रुपये? दहा हजार द्या, दहा हजार आता जुलाबी घेतो म्हणतो.
झुला? झुला कायसाठी घेतो?
हो ते तुम्हाला नाही समजत, बायाचं बायाला समजते, पैसे लागते अजून ते काही दागिना घ्यावा लागेल एखादा.
दागिना? अरे बोलून जा दागिन्याचा. हा सत्त्याण्णव हजार झाला भाऊ, सत्त्याण्णव हजार दागिन्याचा.
तर मला एक तोडा थोडी घ्यावाचा आहे, चार पाच ग्रॅमचं घेईन मी.
तेच कितीचं होईन शांतावहिनी सांगा बरं इले. हा चार पाच ग्रॅमचंच घेवाली बसली तर कितीचं होईन? पन्नास साठ हजाराचं होईन तेवढंच. आणि चार पाच ग्रॅम मध्ये येईनच काय?
हो हो गंगा लय महाग झालं बापा सोनं, आता थांबून जाय, आता सोनं घेवाची घाई नको करू, उतरनच उतरन तेव्हा घेऊन घेजो. नाही शांताबाई माय कसं मत होतं, आता सातवा महिना आहे तर एखादी अंगठी गिंगटी घेतो म्हणलं, नाही तर एखादा मुखडा, असं म्हणणं होतं बा माया.
आताच थांबून जाय बुवा, आताच थांबून जाय. भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं, अजून काय होते काय नाही, थांबून जाय आताच, आताच घाई नको करू. आता जेवढा पैसा वाचवायचा असला तेवढा वाचव बापा.
गंगा, तुला घेवायचंच आहे ना तर बेंटेक्सचं घे, बेंटेक्सचं मस्त घेऊन घे, ते बी चालते, चांगलं सोन्यावानी दिसते. ते कितीचं होईन तर शांताबाई? ते स्वस्त होते, जसं घेशील तसं. मोठी गरसोडी बी होऊन जाते हजार पंधराशे रुपयाची, आणि मुखडा म्हणतो ते होऊन जाते, कंगनही होऊन जाते, दोन हजारात तीन हजारात सगळं होऊन जाते. ते बेंटेक्सचं घेऊन घे सध्याचं, चांगली भरीव दिसन तू सून मस्त सातव्या महिन्यात. हो, ते सोन्याचं राहू दे सध्याचं. तशी करतो मग बेंटेक्सचं घेतो आणि सारेले सांगतो का सोन्याचं होय नाही असं वाटन सारेले का बापा बापा नाही. शांताबाई तू बी चुपचाप राहायचं, तू सांगतो नको, मी बेंटेक्सच घेतो आणि सारेले गावात सांगन का सोन्याचं होय सोन्याचं होय नाही. हो सांगजो सांगजो सोन्याचं सांगजो सोन्याचं सांगजो. द्या पैसे वीस एक हजार रुपये द्या, आम्ही आता खरेदी करतो आणि तुम्ही निघा. ते तुम्हाला झुला घेऊन देतो, चला दुकानात झुला घ्या आणि घरी जा.
माय बहीण, तू इथं डिमांड वाढूनच वाढून राहिली गंगा. पहिले पाच हजार, मग दहा हजार, आता एकदम वीस हजार म्हणतो.
मला जसं जसं आठवून राहिलं तसं तसं ना आता बेंटेक्सचं नाही आलं का त्याच्यामध्ये गोल्ड सोनं हा ते बी धरून लागत नाही काय? दहा हजार वीस हजारात होऊन जाते. चला ते झुला घेऊन तुम्ही घरी जा, आम्ही बाकी घेत राहतो, मग येतो आम्ही शांताबाई मी.
<laughs> बरं बुवा ठीक आहे, चला आता हो. आता शांत वहिनी आहे म्हणून काही बोलता नाही येऊन राहिलं, नाही तर इथून वापस नेलो असतो.